विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे मी तुमचं स्वागत करते. सरळ सेवा यासाठी आपला जो आजचं लेक्चर आहे ते होणार आहे. तुम्हाला माहिती आहे की सरळ सेवेमध्ये तुमच्या इतर ज्या काही एक्झाम्स असतात, महानगरपालिकेचे असू दे, जिल्हा परिषदेचे असू दे, टी सी एस पॅटर्न असू देत किंवा I B P S pattern असू देत, यामध्ये इंग्लिश विषय आपल्याला येणारच आहे. ठीक आहे, त्या इंग्लिश विषयासाठी किंवा त्यामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा सरळ सेवेमध्ये येणारे इतर जे विषय आहेत त्याच्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीने बॅच लॉन्च केलेली आहे. त्यासाठी जी बॅच आहे ती नऊशे नव्याण्णवला आहे आणि तिचं व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे. एक वर्षामध्ये तुम्ही ते व्हिडिओज कितीही वेळा बघू शकता, जोपर्यंत तुमचे डाऊट्स क्लिअर होत नाही तोपर्यंत ते बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पी डी एफ नोट्स मिळणार आहेत आणि हंड्रेड प्लस टेस्ट तुमच्या अवेलेबल होणार आहेत. त्याच्यानंतर जर तुम्हाला फास्ट ट्रॅकमध्ये म्हणजे तुमचा बेसिक स्टडी झालेला असेल आणि तुम्हाला फक्त रिव्हिजनसाठी बॅच करायची असेल तर ती रिव्हिजनची जी बॅच आहे ती साठ तासांची होणार आहे आणि ती साठ तासाच्या बॅचमध्ये तुम्हाला मराठी, त्याच्यानंतर जी के जी एस, इंग्लिश आणि जे गणित आहे ते तुम्हाला मिळणार आहे. प्लस ती बॅच आहे तुमची दोनशे नव्याण्णवला आणि टेस्ट सिरीज जी इन्फिनिटी अकॅडमीने लॉन्च केलेली आहे ती आहे एकशे नव्याण्णवची. ओके, आता आपल्याला आजचे प्रश्न बघायचे आहेत. ओके, आपण रोज रोज कमीत कमी वीस ते पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करतो, ज्याच्याने तुम्हाला एक अंदाज येतो की सरळ सेवेमध्ये इंग्लिशचं जे बेसिक आहे ते किती कोणत्या लेवलपर्यंत विचारलं जातं. ठीक आहे, सो इथे एरर्स विचारलेले आहेत की या वाक्यामध्ये नेमके कोणते एरर्स आहेत जे आपल्याला फाइंड करायचे आहेत आणि त्याने सांगितले की हे जे इट्स आहे ते इट्सने रिप्लेस करायचं. आता तुम्हाला माहिती आहे या इट्सचा अर्थ असतो it, it is, आणि याच्या पुढे जो असणार आहे वर्ब तो कसा येणार आहे, I N जीच्या फॉर्ममध्ये येणार आहे. ठीक आहे, it's report. Okay, so आता याचा अर्थ अर्थ होतो रिपोर्टचा, म्हणजे या इट्सचा अर्थ आहे चा. ठीक आहे, सो आपल्याला इथे दुसरीकडे आता इथे कमिटी दिलेली आहे, बरोबर, कमिटीच्या पुढे हॅव लावलेला आहे, हॅव हे अनेक वचन आहे, कमिटीज नाही होणार. कमिटी हा असा एक नाऊन आहे जो असं समजूया की असे इंग्लिशमध्ये असे नाऊन असतात जे ऑलरेडी स्वतःमध्येच कसे असतात, अनेक वचने असतात आणि हा अनेक वचने असल्यामुळे याच्या पुढे काय लागलेला आहे, अनेक वचन लागलेलं आहे आणि it submitted it is report नाही येणार, हे येणार हा वाला इट्स जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे, रिप्लेस करायचा आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया, अशाच एररमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे की the company has appointed a new team of salesman, याच्यामध्ये कोणता रूल इम्प्लिमेंट होणार आहे?
ओके, जेव्हा सेल्समॅन, सेल्सवुमन असे जेंडर बाय बेस्ड नाऊन येतात तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची असेल, जेव्हा जेव्हा इथे ॲज अ प्रोफेशनल म्हणून आपण त्या नाऊनकडे बघतो तेव्हा दोन्हीही असं समजूया की कंपाऊंड नाउन्सला काय करायचं असतं, प्लुरल करायचं असतं, प्लुरल करायचं असतं. म्हणजे मॅनचं काय होणार आहे, मेन होणार आहे, आणि वुमन असतं तर काय होणार असतं, विमेन झालं असतं. ओके, सो इथे या टीम्स, टीम हा असा कलेक्टिव्ह नाऊन आहे की जो कसा असतो नेहमी असं समजूया की त्याच्या अर्थावरती त्याचं नाऊन आहे की एकवचनी आहे की अनेकवचनी कळतं. ओके, इथे जर टीम मेंबर दिलं असतं तर आपल्याला यांना काय घ्यावं लागलं असतं, अनेक वचन. आणि इथे टीम जर इंडिव्हिज्युअल घेतलेला आहे तर याला आपल्याला एक वचन वापरावं लागलं असतं. इथे काय वापरलंय, सेल्समॅन वापरलाय. आपल्याला टीम ऑफ सेल्समॅन नाही येणार, इथे येणार आहे टीम ऑफ सेल्समॅन. सेल्समॅन कसे आहेत, अनेक वचनी, आणि सेल्ससाठी आपल्याला मॅनला पण मॅनला कसं करावं लागेल, अनेक वचनामध्ये टाकावं लागेल. म्हणून इथे ऑप्शन काय आहे, ऑप्शन ए हा आहे करेक्ट. पुढचा प्रश्न बघूया आपण. ओके, इथे काय करायचंय, रिप्लेस वरने वॉजला रिप्लेस करायचंय, डाटाने डेटाला रिप्लेस करायचंय, सर्वेला सर्वेजने रिप्लेस करायचंय. नेमकं काय करायचंय तुम्हाला माहित असेल की डाट डेटा हा जो शब्द आहे, हा डेटा जो शब्द आहे तो ऑलरेडी न्यूट्रल असतो, म्हणजे सिंग्युलर प्लुरल, पण कधीही त्याचा डेटाच होत नाही. हा ॲपोस्ट्रॉफी एस मध्ये लावू शकतो आपण, असा वरती अवतरण चिन्ह वगैरे देऊन ॲपोस्ट्रॉफी एस लावू शकतो, पण त्याच्यासोबत कधीही एस लावता येत नाही. म्हणून इथे काय चेंज होणार आहे, फक्त डेटा हा काय चेंज होईल, डाटा म्हणून चेंज होईल. ओके, तो ऑलरेडी अनेक वचनामध्ये होता म्हणून क्रियापद पण कशाला गेलेला आहे, अनेक वचनामध्ये गेलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न आहे, the criteria for selecting the candidates are very strict. क्रायटेरियाचा criterion असा शब्द होत नाही. आता इथे जो आर वापरलेला आहे तो आर क्रायटेरियासाठी वापरलेला आहे आणि क्रायटेरिया ऑलरेडी एकवचन आहे म्हणून इथे आर येणार नाही. याला आपण रिप्लेस करणार आहोत इजने. म्हणजे वाक्य काय बनणार आहे, the criteria for selecting the candidate is very strict. म्हणजे पद्धत तर एकच आहे ना, पद्धत एक असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हे सगळे जे पीवाय क्यूज आहेत हे मॉक क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, मध्ये मध्ये ब्रेक होत आहे, मे बी नेटवर्क इश्यू येत असेल, तुम्ही रिजॉईन करा म्हणजे तुम्हाला नेटवर्क इश्यू नाही येणार. ओके, आर कशाने रिप्लेस करायचा आहे? इजने रिप्लेस करायचा आहे. पुढचा प्रश्न बघूया. इथे काय नेमकं काय चेंज करायचं आहे? फिनॉमिनन्स हा शब्द कधीही एस ने एंड होत नाही, नेहमी कसा असेल? फिनॉमिना. कसा असेल? फिनॉमिना. पुढे इथे हे वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन नेहमी सरळ सेवेच्या कुठल्याही एक्झाम्स घेऊन टाका, त्यामध्ये तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारलेलंच असतं. टीसीएस पॅटर्न असू देत किंवा आयबीपीएस असू देत, महानगरपालिकेचे क्वेश्चन्स असू देत किंवा जिल्हा परिषदेचे क्वेश्चन असू देत, यामध्ये वन वर्ड सबस्टिट्यूशन नेहमीच विचारले जातात. फेवरेट पार्ट आहे. याचं काय येणार आहे? ॲस्ट्रोनॉट कोण असतो? Who travels to space. And then what is pilot? Who is the pilot? Pilot is a person जे हेलिकॉप्टर्स किंवा एरोप्लेन जे ड्रा फ्लो म्हणजे फ्लाय करतात त्यांना काय म्हणतात? पायलट्स म्हणतात. सेलर कोण असतो? सेलर कोण काय करतो? शिप सेल करतो. त्याच्यानंतर इथे ट्रॅव्हलर जो असतो तो ट्रॅव्हलर काय असतो? एक पर म्हणजे एक पर्पज घेऊन तो ट्रॅव्हलिंग करतो. त्याच्या मागे बिझनेस असू शकतो, फिरण्यासाठी असू शकतो काही. ओके, त्याला आपण ट्रॅव्हलर म्हणतो. म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मायग्रेट करतो आणि त्याची डेलीची रुटीन आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्पेसिफिक रिझन इन्व्हॉल्ड नाहीये. तो एन्जॉयमेंटसाठी जर त्याने ट्रॅव्हलिंग केलं असतं तर त्याला आपण टुरिस्ट म्हणतो. ओके, बरोबर. त्याने जर धर्मा धार्मिक गोष्टींसाठी प्रवास केला तर त्याला आपण पिलग्रीम म्हणतो. ठीक आहे. तसा ट्रॅव्हलर कोण आहे? विदाउट स्पेसिफिक रिझन तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय करतो? मायग्रेट करतोय, ट्रॅव्हल करतोय. कळालं? पुढे बघूया पुढचा प्रश्न. Okay, a person who studies the weather. Weather वेदरचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतात? हवामान हवामानाचा जे अभ्यास करतात त्यांना काय म्हणतात? बायोलॉजिस्ट कोण असतात? कशाचा अभ्यास करतात? जैवशास्त्राचा. ॲस्ट्रॉनॉमर काय असतात? ग्रह ताऱ्यांचा अभ्यास करणारे. जिओलॉजिस्ट कोण असतात? पृथ्वीचा अभ्यास करणारे. आणि मेटेरिओलॉजिस्ट कोण असतात? The person who studies the weather. वेदरचा अभ्यास करणाऱ्याला आपण काय म्हणतो? मेटेरिओलॉजिस्ट. पुढचा प्रश्न बघूया. हा, a person who writes a book. आपल्याला इथे असं वाटेल की person who writes a book may be writer असू शकतो, पण रायटरमध्ये आपल्याला इथे पोएट पण घ्यावा लागेल मग. आणि इथे स्पेसिफिक विचारलंय की बुक्स लिहिणारा. ठीक आहे, ते स्पेसिफिक काय विचारलेलं आहे? बुक्स लिहिणारा. ओके, बुक्स लिहिणाऱ्याला आपण ऑथर म्हणतो. काय म्हणतो? ऑथर. पब्लिशर कोण असतो? जो हे पुस्तक पब्लिश करतो, जे आपल्याला हार्ड पेजेसमध्ये वाचायला मिळतं किंवा कुठल्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर वाचायला मिळतं, तो जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो त्याला आपण काय म्हणतो? पब्लिशर म्हणतो. आता ऑथरने ते पुस्तक लिहिल्यानंतर त्या ऑथरला डायरेक्टली छापता नाही येणार, कारण त्याच्यामध्ये मे बी त्याने ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स केले असतील, काही शब्द असे वापरले असतील जे चाल म्हणजे सामाजिकदृष्ट्या चांगले नसतील, तेव्हा त्या पुस्तकाला रीड करून त्याच्यामध्ये दुरुस्त्या सुचवण्याचं जे काम करतात त्याला आपण काय म्हणतो? एडिटर म्हणतो. आणि रायटरमध्ये तर कोणीही रायटर रायटर असू शकतं. ठीक आहे, पोएम लिहिणारे किंवा आर्टिकल्स लिहिणारे सगळे रायटर असतात, पण जे स्पेसिफिकली जे पुस्तक लिहितात त्यांना आपण काय म्हणतो? त्यांना आपण स्पेसिफिकली काय म्हणतो? ऑथर्स म्हणतो. ठीक आहे. हा, पुढचा प्रश्न आहे, असा व्यक्ती जो जास्त लँग्वेजेस बोलतो. हो सर, हे जे तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशन जितके काही येणार आहे ते तुम्हाला सरळ सेवेच्या प्रत्येक एक्झाम मध्ये उपयुक्त होणार आहेत.
ठीक आहे. हा, आता तुम्हाला इथे पॉली, मोनो, बाय आणि लिंग्विस्ट याचा काय फरक असतो? लिंग्विस्ट असा पर्सन असतो जो काय करतो, हा लिंग्विस्ट असा पर्सन असतो जो बेसिकली सायंटिफिक स्टडी करतो. सायंटिफिक स्टडी, भाषेचा सायंटिफिक जो अभ्यास करणार आहे त्याला लिंग्विस्ट म्हणतात. बायलिंग्वल, बायचा अर्थ असतो दोन, दोन भाषा म्हणजे उत्कृष्ट बोलणाऱ्याला आपण काय म्हणतो? बायलिंग्वल म्हणतो. त्याच्यानंतर मोनोलिंग्वल, मोनोचा अर्थ असतो सिंगल. ठीक आहे. फर्स्ट मोनोलिंग्वल म्हणजे लिंग्वलचा अर्थ असतो भाषा. मोनोलिंग्वल म्हणजे एक भाषा व्यवस्थित बोलणाऱ्याला आपण मोनोलिंग्वल म्हणतो. आणि पॉली, पॉलीचा अर्थ असतो अनेक. आणि ते आपल्याला काय विचारलंय? मेनी विचारलंय, म्हणजेच अनेक विचारलंय. पॉलीग्लॉट जो असतो अनेक भाषा बोलणारा. Okay. A person who collect stamp, stamp collect करणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? स्टॅम्प कलेक्ट करणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? त्याला म्हणतात philatelist. A person who collect stamps. मग न्यूमिस्मॅटिक्स किंवा कार्टिओग्राफर आणि आर्कोलॉजिस्टला काय म्हणतात? काय करतात ही नेमकं? न्यूमिस्मॅटिक जो पर्सन असतो त्याला ना जे ओल्ड कॉइन असतात, ओल्ड कॉइन्स असतात ते कलेक्ट करण्यामध्ये इंटरेस्ट असतो. ठीक आहे. आणि कार्टिओग्राफर कोण असतो? Cartographer is a person who create maps. Archaeologist कोण असतो? जे जुन्या वास्तू असतो त्यांचा अभ्यास करणारा, म्हणजे ओल्ड साइट्सचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतात? आर्किओलॉजिस्ट असं म्हणतात. ओके.
पुढचा प्रश्न, what does break a leg means? काय आहे ही फ्रेज आहे. फ्रेज म्हणजे आपण एक थोडक्यात असं म्हणूया, हा फ्रेज आहे, इडियम आहे. या इडियमचा अर्थ काय? याचा अर्थ असा असतो की to wish someone a good luck. Like आपण असं बोलू शकतो की I said break a leg in exam. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की पाय तोडून ये परीक्षेमध्ये नाही. याचा अर्थ असा असतो की मी संबंधित व्यक्तीला काय सांगते की परीक्षेमध्ये चांगले गुण मिळावे यासाठी मी काय करते, तुला गुड लक विश करते. ओके, पुढचा प्रश्न बघूया. What does call it a day means? What does call it a day means? काय अर्थ याचा आहे? Call it a day. I am tired, I am calling it a day. याचा अर्थ काय असतो? To start a new project. कसं, तो ऑलरेडी थकलेला आहे तर तो नवीन प्रोजेक्ट स्टार्ट करेल का? नाही. To take a break, maybe break घेऊ शकतो पण तो पूर्ण दिवसासाठी ब्रेक घेणार आहे का? नाही. To work over time definitely नाही, कारण की तो ऑलरेडी कसा आहे, थकलेला आहे. सो एकच ऑप्शन आहे, to stop what you are doing and go home. Okay, जे काही करत आहात ते थांबवा आणि घरी जा. त्याला म्हणतात call it it call it a day. पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. Okay, what does in a nutshell means? आपण असं समतो एक्झाम्पल घेऊया.
He was explaining in a nutshell. म्हणजे काय नेमकं? याचा अर्थ असतो की काहीतरी डिस्क्राईब करायचं कशा एकदम ब्रीफली, म्हणजे इन डेप्थ आपण सगळं सांगायचं की नेमकं काय बोलायचं यांना. ओके, इन अ नटशेलचा अर्थ असतो टू डिस्क्राईब समथिंग ब्रीफली, म्हणजे सगळंच व्यवस्थित समजावून सांगायचं. ओके, पुढचा प्रश्न बघूया. Okay, what does on the same page mean? We are on the same page म्हणजे आपण एका पानावर आहोत असं आहे का? We are on the same page असं आहे का? We are on the same page. We are on the same page page याचा अर्थ असतो to be in agreement. To be agreement म्हणजे काहीतरी दोघांनी कसं केलंय, कॉमनली केलंय. ओके, अनसर्टन अनकन्फ्युज डिसअग्रीमेंट येत नाही. जर तुम्ही सेम पेजवर आहात, why you are quarrelling because you are on a same page, म्हणजे तुम्ही भांडणं का करताय, तुम्ही तर एकमताने चालताय ना. एकमताने राहणं याला, या फ्रेजला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑन अ सेम पेज. पुढचा वाक्य बघूया आपण. ओके, हा, what does practice what you preach means काय असतं? प्रॅक्टिस what you preach याचा अर्थ असतो की to do what you advise others to do, म्हणजे तुम्ही आधी ते करा जे तुम्ही दुसऱ्यांना सल्ला, म्हणजे तुम्ही ज्याचा सल्ला दुसऱ्यांना देतात. ठीक आहे, जो सल्ला तुम्ही दुसऱ्यांना देतात, म्हणजे समजा तुम्ही कोणाला मराठी बोलण्याचा सल्ला देताय आणि तुम्हीच एकदम फ्लुएंटली इंग्लिश बोलताय तर चालणार आहे का? नाही. ठीक आहे, तुम्हालाही मराठी बोलावं लागेल जर समोरच्याला तुम्हाला काय सांगायचंय, To to do what you advise others to do, म्हणजे दुसऱ्यांना सल्ला दिला तोच तेच कार्य तुमच्याकडनं झालं पाहिजे. ओके, पुढे बघूया. पुढचा प्रश्न आहे वर्बचा आहे की इथे प्रॉपर नो या शब्दाचा काय करायचं आहे, प्रॉपर वर्ड, प्रॉपर ना वर्बचा फॉर्म वापरायचा आहे. काय फॉर्म येणार आहे इथे? या शब्दाचा प्रॉपर फॉर्म काय येणार आहे? ओके, इथे जेव्हा जेव्हा आपण इफ वापरतो आणि इथे हायपोथेटिकल सिच्युएशन असते, म्हणजे जर तर असं झालं असतं तर, है ना, मला पंख असते तर, अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला इथे नेहमी पास्ट टेन्स वापरायचा असतो. आणि इथे नोचा पास्ट टेन्स न्यू आहे, माहिती आहे तुम्हाला आपल्याला सगळ्यांना. ठीक आहे, तर इथे सगळीकडे फक्त एकच आहे न्यू, बरोबर. इथे फक्त एकच न्यू आहे म्हणून आपण if I knew the the answer I would tell you, मला जर उत्तर माहीत असते तर मी तुला सांगितले असते. ठीक आहे, इथे कंडिशनल आहे सगळं काही. पुढचा प्रश्न बघूया. Okay, by next year I dash study English for five years. आता इथे बाय नेक्स्ट इयर म्हणजे डेफिनेटली इथे फ्युचरचं बोलणं चाललंय. ओके, आता इथे जिथे जिथे फ्युचरचा टेन्स वापरलेला असेल ते वाक्य कसं असेल, करेक्ट असेल. आणि एकाच याच्यामध्ये फ्युचर बद्दल बोललं जात आहे will. Will हे हेल्पिंग वर्ब कशासाठी वर्क करतं, फ्युचर टेन्ससाठी. ठीक आहे, म्हणजे आपण इथे लिहूया I will have studied English for five years. Okay, again इफचं sentence आलेलं आहे, पण इथे फ्युचर टेन्स वापरलाय, इथे पास्ट टेन्स वापरलेला नाही. इथे काय वापरलाय, फ्युचर टेन्स वापरलाय. इथे काय वापरलाय, फ्युचर टेन्स.
इथे हायपोथेटिकल सिच्युएशन नाहीये म्हणून मी इथे पास्ट टेन्स वापरला जाणार नाही. इथे असं सांगितलं की जर पाऊस पडला नाही तर, ठीक आहे. आता इथे आपल्याला काय वापरावं लागेल मग? इट आहे, याच्यामुळे आपल्याला वर्ब प्लस ई एस किंवा एस वाला क्रियापद बघावं लागेल आणि इथे एकच क्रियापद आहे ज्याला एस लागलेलं आहे. ठीक आहे. Will rain येणार नाही कारण की दोन एका सेंटेन्समध्ये डबल will वापरत नाही. जर पहिल्या सिच्युएशनमध्ये will fix दिलेला आहे तर आपल्याला इथे पहिल्या सेंटेन्समध्ये विल वापरता येणार नाही, त्यामुळे इथे काय येणार आहे? वुड. हायपोथेटिकल सिच्युएशन नाहीये त्यामुळे आपल्याला हायपोथेटिकल सिच्युएशन वापरता येणार नाही. इथे सेकंड सेंटेन्समध्ये हायपोथेटिकल सिच्युएशन नाहीये. Is raining येणार नाही कारण की इफचं सेंटेन्स आहे. ओके, म्हणून इथे काय येईल? रेन्स येईल. पुढचं बघूया. When I arrived they dash dinner. जेव्हा व्हेन असेल तेव्हा आपल्याला टेन्स कसा पाहिजे? कंटिन्युअस पाहिजे. पण अराइव्ड इथे ऑलरेडी काय दिलेला आहे? पास्ट टेन्स दिलेला आहे. मग आपल्याला पुढच्या सेंटेन्समध्ये पण पास्ट कंटिन्युअस टेन्सच बघावं लागेल. कसा टेन्स बघावा लागेल? पास्ट कंटिन्युअस आणि जो आहे वर इटिंग. कसा असेल? वर इटिंग. आर इटिंग का नाही येणार? कारण की ऑलरेडी पास्ट टेन्स मध्ये होता आणि आर कशाचा हेल्पिंग वर्ब आहे? प्रेझेंटचा. Have eaten नाही येणार कारण की इथे काय दिलेलं आहे? पास्ट टेन्स दिलेला आहे. Have eaten जरी टाकलं पण इथे व्हेनची सिच्युएशन होती म्हणून आपल्याला have eaten घेता येणार नाही. ठीक आहे, म्हणून आपण इथे काय घेतलंय? Were eating. By the time I arrived, by the time I arrived they dash finish their project. आता फिनिश.